गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत दीड किलो शेंगदाण्याचे लाडू. आता शेंगदाणे स्वच्छ नीट करून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. इथे गूळ घेतलेला आहे, तीळ दोन ते तीन चमचे, जवस दोन ते तीन चमचे, डिंक फोडून घेतलेला आहे, त्याची पावडर केलेली आहे आणि तूप. आता शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहेत. आपल्याला तर माहीतच आहे की शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात अमायनो ॲसिड्स असतात, प्रोटीन्स असतात, कॅल्शियम असतं, लोह असतं, फॉलिक ॲसिड असतं आणि फायबर असतात. त्याच्यामुळे शेंगदाण्याचे लाडू त्याचे सेवनाने आपले हिमोग्लोबिन वाढते. ड्रायफ्रूटचे लाडू ड्रायफ्रूटचे लाडू ड्रायफ्रूटचे लाडू सुद्धा करता येतात, पण ड्रायफ्रूटचे लाडू आणि शेंगदाण्याचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे यांच्यात इक्वल प्रमाणात प्रोटीन्स, अमायनो ॲसिड्स असते. म्हणून ड्रायफ्रूट्सच्या लाडूंना पर्याय म्हणून शेंगदाण्याचे लाडू आरोग्यासाठी खूप चांगले असतात, जे की कमी खर्चात होणारे आहेत ड्रायफ्रूट्सच्या लाडूंपेक्षा. आता शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. म्हणजेच ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाण्यामध्ये इक्वली पोषणतत्वे तेच असतात, सेम असतात, फक्त त्याच्या कॉस्ट कमी जास्त असल्यामुळे ड्राय ड्रायफ्रूट्सची कॉस्ट जास्त असते, म्हणून त्याला पर्याय म्हणून आपण शेंगदाण्याचे लाडू करू शकतो. शेंगदाण्याचे लाडू सगळ्यांनाच येतात, फक्त मी त्यात सप्लिमेंट ॲडिशन म्हणून जवस आणि डिंक, तीळ आणि डेट्स यांचा वापर करणार आहे.
इथे एक वाटी डेट्स घेतलेले आहेत. या डेट्सच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. आता शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत. आता शेंगदाणे एका बाजूला एका ताटात काढून घेऊयात. आता इथे दोन ते तीन चमचे आपल्याला तेल न टाकता किंवा तूप न टाकता ड्राय रोस्ट जवस भाजून घ्यायचे आहेत. जवस खाण्याचे भरपूर सारे फायदे आहेत, जसे की चाळीशीनंतर हार्मोनल बॅलन्स स्त्रियांमध्ये अनियमित अनियमितता येते. त्याच्यामुळे जवस खाण्याचे जवस खाण्याने आपले हार्मोनल बॅलन बॅल बॅलन्स बॅलन्स राहते. आणि जवस हे उष्णवर्गीय पीक असल्यामुळे कमी प्रमाणातच जवसाचा वापर करायचा आहे. जवसाच्या जास्त सेवनामुळे शरीरामध्ये उष्णता वाढते. आता जवस चांगले भाजून झालेले आहेत. आता एक वाटी तीळ, पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तिळाच्या सेवनाने त्वचेचे आरोग्य सुधारते. त्याचबरोबर जवस आणि तीळ खाण्यामुळे केसांचे आरोग्य सुधारते, सांध्यांचे वंगण होते. इथे काळ्या तिळाचाही वापर करू शकतो आपण. आता तीळ चांगले भाजून झाले की ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. शेंगदा शेंगदाण्याचे लाडू तर सर्वांनाच करता येतात, त्यात नवीन असे काहीच नाही. त्यात फक्त मी दोन तीन पदार्थ ॲडिशन म्हणून टाकलेले आहेत.
आता तीळ चांगले भाजलेले आहेत. आता ते एका ताटात काढून घेऊयात. आता दोन ते तीन चमचे तुपामध्ये आपल्याला डिंकाची पावडर तळून घ्यायची आहे. डिंक चांगला फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक खाल्ल्यामुळे आपल्या सांध्यांची झीज भरून निघून भरून भरून निघते. त्यामुळे डिंकाचे लाडू किंवा शेंगदाण्याचे लाडू त्यात एक ते दोन चमचे डिंकाचा वापर करून लाडू बनवू शकतो आपण. आता डिंक तळून झालेला आहे. आता आपल्याला मिक आपल्याला मिक्सरमध्ये थोडे शेंगदाणे, गूळ, डेट्स आणि दोन चमचे तूप अशा सर्व वस्तू एकत्र करून मिक्सरला पावडर करून घ्यायची आहे. आता इथे गुळाचा वापर जास्त प्रमाणात वापर करणार आहे. आता ह्या सर्व वस्तू थोडे थोडे करून मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे आपल्याला. अशा प्रकारे मिक्सरला शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आता सर्व शेंगदाण्याचा आणि साहित्य एकत्र करून कूट करून घेणार आहे.
अशा प्रकारे शेंगदाण्यांची पावडर करून घेतलेली आहे. आता ह्या स ह्या ह्याच्यामध्ये भाजून घेतलेले तीळ आणि जवस ॲड करायचे आहेत. आता हे सर्व मिश्रण एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. कढईमध्ये डिंक तळलेला आहे, त्याच्यामुळे थोडेसे तूप राहिलेले होते ते पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. दररोज सकाळी एक लाडू जरी खाण्यात आला तरी आपले हिमोग्लोबिन वाढते. आता आपण ह्याचे लाडू बांधून घेऊयात.
दीड किलो शेंगदाण्यामध्ये साधारणतः तीस ते पस्तीस लाडू होतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thanks for watching.